श्री स्वामी समर्थ. तर आम्ही कितीतरी दिवसातून बाहेर फिरायला चाललो आहे आणि आमचं आवरून झाले. ह्यांनी सांगितलं मला बस स्टॉपवर या, मी तर तोपर्यंत पुढं जाऊन चौकशी करतो की आज ट्रेन आहेत का नाही, कारण आज मेगा ब्लॉक असतो रविवारचा. आणि आम्ही दोघी आम्ही तिघंच जाणार होतो. सर्वज्ञ काय आमच्याबरोबर आला नाही, चल बोलली तर. आणि मग आम्ही मानसरोवर रेल्वे स्थानकावर आलो आहे. आम्ही बसनं आमच्या कळंबोली इथून बसनं आम्ही मानसरोवरला आलो आहे. आणि हा प्लॅटफॉर्म तुम्हाला दाखवते मानसरोवरचा कसा आहे तो. आणि माझं कसं आहे, माझ्याकडून आहे ना मोबाईल आहे ना एवढा हलतो ना चालत चालत असताना, तर समजून घ्या जरा. आणि आम्ही असं वरती तुम्हाला दिसेलच. तर आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि तुम्हाला ट्रेनमधलं बाहेर दाखवते. आम्हाला तर जागा भेटली, बरं झालं, नाही तर रविवार सुट्टी असणंसुद्धा गर्दी असते. तुम्हाला दिसतच असेल माणसं उभी राहिलं तर. तर आम्ही चाललो आहोत दादरला असंच फिरायला कितीतरी दिवसात, कारण पूर्ण पावसाळा झाला. आता एक मुंगा पडला असता बघा, अशी घाई गडबड करतात मुलगा घाबरल्यागत होता ना. आम्हाला जागा भेटली, कारण ट्रेनमध्ये बसले ना तर खरं तर सांगता माणसं आहेत ना जागा देतात, पण बायका बसायला जागा अजिबात देत नाही. तर आम्ही दादरच्या स्टेशनवर आलतो आणि तिथून आम्हाला पलीकडे जायचं होतं वरती चढून. तर आम्ही दादरच्या फुल मार्केटमध्ये आलतो, जिथं फुलं विकली जातात. हे सगळ्यात मोठं मार्केट आहे दादरचं, की जिथं हे वेगवेगळी फुलं विकली जातात. फेमस मार्केट आहे. तर एवढी गर्दी होती, रविवार होता तरी गर्दी होती. आणि असे एकदम मस्त मस्त फुलांचे वेगवेगळे कलर असे मस्त विकायला बसली होती माणसं. तर एवढं छान वाटत होतं ना, रंगीबिरंगी. मला तर एवढं मस्त वाटत होतं ना खरंच. आणि नंतर ना आम्ही मार्केटमध्ये आलो दादरच्या, तर असे चपल्या वगैरे काही असे विकायला स्वस्त असतात खरं तर. ह्या चपल्या एवढे छान वाटतात ना. तर बरंच काही काही लहान मुलांचे शूज हे विकायला होते तिथं. त्याच्यानंतर असंच आम्ही पुढं पुढं चालत जात होतो आणि काही काही म्हणजे असे ड्रेस हे स्वस्त भेटतात मार्केटमध्ये आणि छान छान पण भेटतात. म्हणजे आपण भाव जरी केला तर खरं तर ते भाव करताना खरंच कमी करतात. जरी 500 रुपयाची गोष्ट आहेत ना, 150 रुपयापर्यंत ते कमी म्हणजे कसं आपल्याला भाव करावा लागतो. 150 रुपयाला आपल्याला भेटणार म्हणजे भेटणारच. आणि आम्ही किती वाजता पोचलो तरी आम्हाला दोन का काहीतरी एक दीडच्या दरम्यान आम्ही असं दुपारचं पोचलेलो होतो, तरीसुद्धा मार्केटमध्ये गर्दी होती. मला वाटलं की दुपारचं कोण नसेल, पण गर्दीच होती. आणि बरंच काय काय विकायला भेटतं. मग एकदम असे मस्त मस्त असं वाटतं की बघल ते घ्यावं, बघल ते घ्यावं असं वाटत असतं. तर माझं चाललेलं होतं असंच बघायचं काय काय नवीन दिसते आपल्याला, काय काय हे बांगड्या वगैरे एवढे छान छान नवीन मी असं पहिल्यांदाच बघितलेले. बॅगा वगैरे अशा खूप छान छान गोष्टी होत्या बघण्यासारख्या, मस्त वाटत होतं. नंतर ना आम्ही असे पुढे पुढे जात होतो तेव्हा आम्हाला एक कबूतरखाना दिसला. असंच मार्केटमध्ये फिरत फिरत असे पुढे पुढं आलो आम्ही. आता कबूतरखाना तो फेमस आहे, ते जिथं कबूतर म्हणजे काहीतरी ती जागा आहे कबूतर असं फेमस काहीतरी. मला पण एवढं काही माहिती नाही, ह्यांनी पण मला काही बोलले नाहीत, पण मी आपलं शूट करत चाललेली होती. तर इथंच असे एकदा स्फोट झालेला होता ह्या ठिकाणी, म्हणजे थोडंसं लांब आहे त्या ठिकाणी स्फोट झालेला होता. तर हे फेमस कबूतरखाना आहे बघा, तुम्हाला दाखवते. तर हे बघा कसं दृश्य दिसते.
तर असं बघा, छान कबूतरखाना आहे इथं. तर आम्ही तसंच मग चालत चालत तिथून मग शिवाजी पार्क, दादर या ठिकाणी आलो. आणि इथं आलो ना तर एकदम अशी गार गार हवा समुद्राची असते बघा, एवढं मस्त वाटतं ना. रविवारची तर एवढी गर्दी असते संध्याकाळची, सगळीकडं माणसंच माणसं दिसतात न. पण आम्ही दुपार चालतो त्यामुळे काही एवढी गर्दी नव्हती. पण एवढं मस्त वाटत होतं ना इथं आल्यावर. असं नवीन म्हणजे मी पहिल्यांदा म्हणजे पहिल्या त्याच्या आधी मी आलती, 2-4 वेळा आलेली होती, पण मी असं व्हिडिओ कधी काढला नव्हता. पण मी आता असे व्हिडिओ काढायला लागली तर असं म्हणजे छान वाटत होतं, व्हिडिओमध्ये पण मस्त दिसत होतं. आणि हे बघा, असं विकायला बसलेले होते, तर मस्त असे गोल गोल हवेने फिरत होते बघा ते चक्र, रंगीबेरंगी मस्त वाटत होतं. आपल्या गावाला असं नसतं एवढं रंगीबेरंगी विकायला येतात, पण असे रंगीबेरंगी नसतात गावी, म्हणजे भेटलं तर असं. तर आम्ही असं पुढं पुढं जात होतो. एवढं प्रसन्न वातावरण वाटत होतं, कारण गर्दी नव्हती, काही एवढा कालवा नव्हता, काय नव्हता. आणि असं ह्या ठिकाणी आल्यावर खरंच छान वाटतं. कधीतरी आनंद, जीवनाचा आनंद घ्यावा अशा म्हणजे दुःखाच्या टायमिंगमध्ये कुठंतरी असं बाहेर जावं. जर आपल्याला सारखं घरात घरात बसून असं कंटाळा येत असला तर असं खरंच एखाद्या दिवशी बाहेर गेल्यानंतर खरंच प्रसन्न वाटतं. जे डोक्यातले विचार असतात ते निघून जातात, मनाला जरा प्रसन्न वाटतं अशा टायमिंगला. म्हणून बाहेर कधी पण असं फिरायला जावं खरंच. तर आणि मी आलते तेव्हा हे जे आहे ना तुम्हाला दिसते ते असं नव्हतं, हे आता नवीन नवीन बनवले. तेव्हा आम्ही आलतो तेव्हा काम चालू म्हणजे करत होते, काम चालू होतं इथलं. आणि असं बघा समुद्र दिसते. तर आता डेव्हलप म्हणजे चांगलं झालं आहे बघा, एवढं म्हणजे मस्त वाटायला लागलं आहे, कारण पहिलं खरंच असं नव्हतं, इथं काहीच नव्हतं, इथं सगळं असं समुद्रासारखंच पाणी होतं. हे नंतर या लोकांनी छान असं बनवले बघा, मस्त वाटत होतं. असं नवीन कुठंतरी वेगळ्या ठिकाणी आल्यागत वाटत होतं. तर कृतिका पहिल्यांदाच आलती मला वाटतं इथं, कारण आम्ही आलतो तेव्हा ती एकदम अशी लहान होती, तिला काही कळतच नव्हतं. आता कळते त्याच्यामुळं तिला असं नवीन पहिल्यांदा आल्यासारखं वाटते. तर तुम्हाला इथून मी दाखवते कसं दिसते समुद्र, असं मस्त वाटतं आणि असं गार गार ठिकाणी आल्यावर खरंच छान वाटतं.
तर आम्ही इथं जेवायला बसलेलो, कारण मी घरूनच घेऊन आलेली, मी घरूनच जेवण घेऊन आलेली होती, कारण बाहेर, कारण आम्हाला भूक, आम्ही घरून काही खायला नव्हतं. मी म्हटलं दुपारनं भूक लागली तर आपण कुठंतरी असं बसून खाऊया गार्डनमध्ये. तिथं एक गार्डन होतं शेजारीच, तर तिथं आम्ही बसलेलो आणि जेवून नंतर आम्ही निघालो. तरी आम्हाला 4 वाजले असतील. मग आम्ही मार्केटमध्ये परत आलो. मग असे क्लिपा वगैरे लहान मुलींच्या एवढ्या छान होत्या ना, तर मला हे घ्यायचं होतं. मी एक पॅकेट घेतलं आहे त्यातलं, पण ते कितीला तर 30 रुपयाला एक पॅकेट, महाग आहे. म्हटलं 20 रुपयाला तरी पाहिजे होतं, पण 30 रुपयाला बोलत होता माणूस, तरी मी घेतलं एक कृतिकासाठी. आणि नंतर असे मस्त वेगवेगळे क्लिपा छान वाटत होतं. असं वाटत होतं की यातले एक एक घ्यावं. नंतर ना हे मार्केटमध्ये असं वेगवेगळे गळ्यातले पण दिसले. तर असे मार्केटमध्ये पर्स वगैरे, ते काटापदराच्या डिझाईन असते ना, त्याचे पर्स वगैरे बनवलेले एवढे मस्त वाटत होते ना की असं वाटत होतं घ्यावं. मी किंमत नाही विचारली, तिथं फक्त शूट केलं. आणि तर बघा, मी मार्केटमध्ये अशी पुढे पुढे जात असताना मला इथे एक पर्स दिसल्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या. तर एवढ्या मस्त वाटत होत्या ना, खरंच छान वाटत होते. तर तुम्ही बघा, तुम्ही जर कधी गेला तिकडं तर खरंच दादरच्या मार्केटमध्ये या, कारण खरंच स्वस्त पण असतात. काही काही गोष्टी स्वस्त, जर भाव केला तर स्वस्तच असतात. त्याच्यानंतर ना ह्या ज्या आपण जो पाठीमागे वेणी बुचडा घालतो ना, त्याच्यामध्ये अशा वेगवेगळे हार वगैरे घालायचे, असे मस्त क्लिपा वगैरे होत्या, छान वाटत होतं. नंतर ना आम्ही चर्चगेट म्हणजे मरीन लाईनच्या इकडं आलेलो होतो, समुद्राच्या ठिकाणी, जिथं इथं गणपती विसर्जन करतात जास्त. बघा, रात्र झाली आम्हाला येईपर्यंत. रात्र झाली तर रात्रीचे दृश्य बघा कसं दिसते.
त्याच्यानंतर ना मग आम्ही इथं मुंबई महानगरपालिका ह्या ठिकाणी आलो, जिथं सगळ्यात म्हणजे चांगला पॉईंट, महत्त्वाचा पॉईंट आहे हा. तर रात्रीचं एवढं छान वाटत होतं ना, खरंच एकदम रंगीबिरंगी मस्त वाटत होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही ट्रेनला बसायला आलो. तर हे आहे CSTचं स्थानक आहे हे प्लॅटफॉर्म. तर हे गेले ते तिकीट काढायला, तेव्हा आम्ही हा शूट काढला. तेव्हा एवढं मस्त वाटत होतं ना रात्रीचं. आम्ही आलो तेव्हा रात्रीचं नव्हतं चालू, आम्ही दिवसाचंच आलेलो होतं. पण रात्रीचं एवढं छान वाटत होतं ना. आणि इथं आहे ना एकदम शांतता असती. असं वाटत होतं की इथं काय माहिती काय झालं की काय, असं वाटत होतं. एवढी शांतता, एवढी गर्दी होती तरी पण शांतता होती, कारण इथे ना जास्त पोलीस लोक जास्त असतात, कारण हा शेवटचा पॉईंट आहे ना. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.